हा हत्ती खड्ड्यात पडला होता आणि त्याला खड्ड्यातून बाहेर निघता येत नव्हतं. त्यावेळी वन अधिकाऱ्यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली आणि त्या हत्तीला सुखरूपरित्या त्या खड्ड्यातून वाचवलं. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral झाला. मित्रांनो, अनेकदा सोशल मीडियावरती प्राण्यांचे व्हिडिओ viral होत असतात. यामध्ये प्राणी हे शिकार करताना पाहायला मिळतात, तर कधी हे प्राणी खेळताना दिसतात. त्याशिवाय बऱ्याचदा प्राणी एखाद्या संकटात अडकलेले देखील आपल्याला पाहायला मिळतात. अशा अनेक व्हिडिओ पाहून आपला जीव देखील कासावीस होत असतो. सध्या एक असाच व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. एका घनदाट जंगलामध्ये असलेल्या एका खड्ड्यामध्ये हे हत्तीचं छोटंसं पिल्लू अडकलं होतं. जंगलात गस्तीसाठी गेलेल्या येथील कर्मचाऱ्यांना हत्तीचं हे पिल्लू दिसलं. त्यावेळी तात्काळ त्यांनी या पिल्लाला खड्ड्यातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले आणि त्याला यशस्वीरित्या बाहेर देखील काढलं. या पिल्लाला खड्ड्यातून बाहेर काढत वाट पाहत बसलेल्या त्या आईसोबत या पिल्लाची भेट देखील घडवून आणली. या वन अधिकाऱ्यांचं जितकं कौतुक करता येईल तितकं कमी आहे. पुढे विशेष एक पथक आई व त्या पिल्लावर लक्ष ठेवून आहे. या D D M T R Vidya यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या टीमला त्यांच्या जलद प्रतिसादासाठी आणि अप्रतिम प्रयत्नासाठी एक लाईक नक्कीच म्हणतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.